नमस्ते सर्वांना, Food and mood with samu या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण जात आहोत लोणावळ्यामधील श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या देवस्थानी. एकदम सुंदर असं हे मंदिर, तिथला परिसर आणि तेथील गाव खूप सुंदर असं आहे. तर आता आपण आलेलो आहोत लोणावळ्यामध्ये. बघू शकतात लोणावळ्याची चक्की वगैरे इथे सर्व दुकानावर लिहिलेलं आहे. आणि लोणावळ्यामधून अवघ्या पंधरा मिनिटावर किंवा वीस मिनिटाच्या अंतरावर हे सद्गुरू बाळूमामा यांचे देवस्थान आहे. तर एवढं सुंदर देवस्थान आहे, या तिथं आपण पोहोचलेलो आहोत. हे आहे एक छोटंसं गाव जिथून आपल्याला जायचं आहे सद्गुरू बाळूमामा यांच्या देवस्थानाकडे. तर इथं सुद्धा त्यांनी बोर्ड लिहिलेला आहे, श्री सद्गुरू बाळूमामा यांचे देवस्थान. तर बघू शकतात हा आहे तेथील जाण्याचा मार्ग. एकदम जवळ पंधरा मिनिटाच्या अंतरावर हे देवस्थान आहे. तर रोड थोडासा खराब असल्यामुळे कॅमेरा हालत आहे. तर आता आपण आलेलो आहोत धनगर वस्ती. या गावाचे नाव आहे धनगर वस्ती आणि इथे हे देवस्थान आहे. हे जे भाग दिसतो, हे जे घर दिसतं, इथं असतं दर अमावस्येला श्री संत बाळूमामा यांचं भोजन. हे तुम्ही मंदिर बघू शकतात, खूप सुंदर असं मंदिर आहे आणि किती उंच असं डोंगरावर बसलेलं आहे. हे बघा, जाण्याचा मार्ग थोडासा उंच असल्यामुळे गाडी वगैरे असेल तर चढ असल्यामुळे थोडासा टाईम लागतो. हे आपलं तुम्हाला मंदिर दिसत असेल. तर फायनली आता आपण देवाच्या जवळ आलेलो आहोत इथं. तर बघू शकतात. आणि इकडच्या साईडला आहे तुंबर्ली धरण. हे बघू शकता, तुम्हाला दिसत असेल तुंबर्ली धरण आणि त्याच्या ह्या वर आहे श्री संत सद्गुरू बाळूमामा यांचे देवस्थान. तर आता आपण इथे वर आलेलो आहोत. बघा, वर काहीच नाही आहे, फक्त देवाचं मंदिर तेवढं आहे. इथे बसण्यासाठी सुद्धा छान त्यांनी सुविधा केलेली आहे. हे बघू शकतात बसण्यासाठी. आणि पूर्ण परिसर हा रिकामा आहे. देवाचे एक छान असं डोंगरावर मंदिर आहे आणि खाली तुम्ही गाव बघू शकता. अगदी छोटंसं गाव आहे आणि त्या गावाचे नाव आहे धनगर वस्ती. हे तुम्ही बघू शकतात गाव एकदम छोटं, बाजूला तुंबर्ली धरण, हे छोटंसं गाव, एकदम निसर्गरम्य असं हे वातावरण आहे. बघू शकतात हे गाव आहे आणि ते डोंगरावर बसलेलं आहे श्री संत सद्गुरू बाळूमामा यांचे मंदिर. हे आहे श्री संत बाळूमामा यांचे मंदिर. बघू शकतात बाजूचा परिसरसुद्धा एकदम शांतता आणि भरपूर प्रमाणात इथं वारं पण असतं. एकदम सुंदर निसर्गरम्य असा हा परिसर आहे.
हे बघ, इथं मंदिर आहे देवाचं आणि बाजूचा परिसर बघा. चला तर मग आता आपण मंदिर बघूया. मस्त असे इथला परिसर वगैरे आहे आणि भरपूर प्रमाणात इकडे गाई पण असतात, लोक चारायला आणतात आणि गाई इथं असतात. हे आहे श्री संत सद्गुरू बाळूमामा यांचे हे देवस्थान आहे. तर बघू शकतात, मस्त असं सुंदर देवाची मूर्ती आहे आणि मंदिर पण एकदम सुंदर असं निसर्गरम्य आहे. एकदम शांतता असते इकडे. हे बघा देवाची मूर्ती. आणि त्याच्या देवाच्या समोर इथं नागोबाच्या सुद्धा मूर्ती ठेवलेल्या आहेत. बघू शकतात देवाचं मंदिर आणि त्याच्या समोर आहे नागोबाची मूर्ती. हे पूर्ण परिसर बघा. वर डोंगरावर फक्त देवाचं देवस्थान आहे आणि बाजूने हे आहे तुंबरी खाली धरण. एकदम निसर्ग जर म्हणतात तर भरपूर निसर्ग असा हा परिसर आहे. एकदम शांतता. सॅटर्डे असो संडे इथं भरपूर प्रमाणात गर्दी असते. खूप जणांना या देवाची माहिती आहे आणि खूप जण इथे विजिट पण करतात. जर द तुम्ही कधी लोणावळ्याला आला असाल तर अवघ्या वीस मिनिटाच्या अंतरावर हे श्री संत सद्गुरू बाळूमामा यांचे देवस्थान आहे. एकदम सुंदर असा परिसर आहे. बघू शकतात मस्त असं मोठं तुंबरी धरणसुद्धा इथं आहे. हे इकडून आपण आलेले आहोत, हा रस्ता होता आलेला. जर तुम्ही कधी लोणावळ्यात आलात तर नक्की ते विजिट करा आणि इथल्या परिसराचा आनंद घ्या. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि नक्की या ठिकाणी एकदा विजिट करा.